भगूर नगर परिषदेत आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे निवडणूक अधिकाऱ्यांचे निर्देश. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन आचारसंहितेचे पालन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी असे सांगण्यात आले आहे. नामनिर्देशन प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या अडचणींसाठी मदत कक्षा कार्यरत राहील. दुसऱ्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल झाले नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
परंतु याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो जो आहे की आपल्या इथे कुठल्याही पद्धतीनं धार्मिक तेढ निर्माण होणार नाही, अशा प्रकारचा प्रचार आपल्याकडून होणार नाही याची मला अपेक्षा आहे. अशा प्रकारचा जर प्रचार कोणी केला मग तो सामान्य नागरिक जरी असेल तर त्याच्यावरती पूर्णपणाने फौजदारी स्वरूपाची कारवाई होईल, हे सगळ्यांनी गांभीर्याने लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जरी असं कोणी म्हणत असेल की बाबा मी काय इलेक्शनला उभा नाही आहे, मी काय निवडणुकीला उभा नाही, मी तर नागरिक आहे, मी तर मतदार आहे, परंतु कोणीही कुठल्याही प्रकारच्या जातीयवादी, कुठल्याही प्रकारच्या धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट या काळामध्ये कुठेही व्हायरल करायच्या नाही आहेत. कृपा करून त्यामुळे शहराची जी शांतता आहे ती अबाधित राखायची आहे. यासाठी आचारसंहितेचं जे काही नियम आहेत त्या नियमामध्ये आपल्याला साधारण जी वर्तणूक आहे याच्यामध्ये धार्मिक तणाव, प्रतिस्पर्ध्यावरती टीका करताना सुद्धा त्याची एक मर्यादा आपण सर्वजण पाळाल, ज्याच्या अनुषंगानं कुठल्याही प्रकारे आदर्श आचारसंहिता आहे त्याचा भंग होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचारासाठी कुठलाही प्रार्थना स्थळाचा वापर आपण करू नये असं आपल्याला आव्हान आहे. असं जर आपण केलं तर निश्चितपणानं आपण फौजदारी स्वरूपाच्या कारवाईला किंबहुना निवडणूक आयोगाच्या कारवाईला पात्र असणार आहात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे निवडणुकीमधला तो मतदारांना कुठल्याही प्रकारचं प्रलोभन दाखवू नये. जे काही आहे अतिशय सलोख्यानं निरपेक्ष पद्धतीनं ही निवडणूक झाली पाहिजे, या अनुषंगानं आपलं सगळ्यांचं आचरण असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये जर काही सार्वजनिक सण येत असतील तर त्या सणाच्या काळामध्ये देखील आपण आदर्श आचारसंहितेचा पालन करायचं आहे. उदाहरणार्थ चंपाषष्ठी या काळामध्ये येऊ शकते आणि बऱ्याच ठिकाणी खंडोबा हे जागृत दैवत असतं, त्या ठिकाणी या ठिकाणी आहे का इथे खंडोबा? हा, त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणानं कुठल्याही पद्धतीने आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी सर्व राजकीय पक्षांनी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही सगळे काही जे डिटेल्स आहेत हे आम्ही तुम्हाला दिलेलेच आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण आदर्श आचारसंहिता जी आहे त्याचं शंभर टक्के पालन भगूर नगरपालिकेमध्ये होईल, नगर परिषदेमध्ये होईल याची आम्हाला खात्री आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला दिलंय.
एक्झाम्पल.
हे बघा, तुम्हाला एक्झाम्पल सांगतो की जर मतदार सुरू होण्यापूर्वी दिनांकाच्या चोवीस तास अगोदर, म्हणजे उदाहरणार्थ आता आपल्याकडे दोन तारखेला मतदान आहे तर आपल्याला आठ तारखे तीस तारखेला रात्री बारा वाजता प्रचार बंद करायचा आहे. एकदम क्लिअर घ्या. आता इथलं उदाहरण वेगळं आहे याच्या पुस्तकामधलं, पण या अनुषंगाने आम्ही तुम्हाला डेट सांगतो आहे, ही वेळ फिक्स आहे. म्हणजे आपल्या नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबरला आहे, त्यामुळे आपल्याला तीस तारखेला रात्री बारा वाजता प्रचार बंद करायचा आहे.
हा, दहा नंतर तुमच्या सभा तर बंद होणारच आहे सगळ्या. आणि या काळामध्ये जर कुठल्याही पद्धतीने आदर्श आचारसंहितेचा भंग झाला तर निश्चितपणानं फौजदारी स्वरूपाची कारवाई होईल, निवडणूक अपात्रतेविषयी सुद्धा कारवाई होऊ शकते. याची गांभीर्याने सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही तुम्हा सर्वांना हे जे काही मटेरियल आहे हे प्रत्येकाला देणार आहोत. ठीक आहे, चला, अपेक्षा करतो की नगर परिषद निवडणूक अतिशय शांततेत, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये पार पडेल. धन्यवाद.
आचारसंहितेतील प्रमुख नियम: जाती, धर्म, भाषा, समुदायाच्या आधारावर मत मागणे निषिद्ध. परवानगीशिवाय भिंती, इमारती प्रचारासाठी वापरता येणार नाहीत. रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत ध्वनिवर्धक बंदी. मतदारांना वस्तू, पैसे देणे गुन्हा. उल्लंघन केल्यास कारवाई. भारतीय दंड संहितेतील कलम एकशे एकाहत्तर, एकशे सात, एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल. दोष सिद्ध झाल्यास दंड एक ते सहा वर्ष कारावास किंवा दोन्ही शिक्षा. उमेदवारी रद्द होण्याची शक्यता.
हे बघा, भगूर नगरपालिकेची निवडणूक लागली, तुम्ही आता बघितलं असेल वरती सर्वच पक्ष सज्ज आहे, पुन्हा एका पक्ष या ठिकाणी निवडणुकीला उतरलेला नाही. आणि विरोधात कोण आहे काय आहे हा पार्ट नसतो. निवडणूक लढायची म्हटल्यावर तिला आपलं मिशन म्हणूनच निवडणूक लढली गेली पाहिजे. आणि निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष या ठिकाणी त्यांचे ताकदीने नगराध्यक्षासह वीस उमेदवार या ठिकाणी उतरवणार आहे, नगराध्यक्ष धरून एकवीस.
स्वबळावर.
आणि महत्वाचं, तो तुम्हाला प्रश्न अपेक्षित का आम्ही कोणाबरोबर युती करणार आहे का नाही, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की या भगूर नगरपालिकेमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेची एक हाती सत्ता आहे आणि इथं शिवसेनेचाच भगवा फडकवलेला आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत या नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकलेला आहे आणि यापुढे तो भगवा फडकत राहील.
सदरील पंचवीस वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भगूर शिवसेनेमध्ये भगूर नगरपालिकेवर भगवा होता. त्या अनुषंगाने त्यातील पक्ष विभागले गेल्यामुळे असलेले अनेक पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक हे शिंदे गटामध्ये गेल्यामुळे आता नवीन पळी जुने ज्येष्ठ शिवसैनिक यांच्या सर्वांची मूठ बांधून पुन्हा एकदा भगूर नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकेल याची आम्हाला अपेक्षा आहे.
आम्हाला काल शिवसेना ठाकरे गटाची आणि मनसेचे जे पत्रकार परिषद झाली त्याच्यात आघाडी त्यांनी जाहीर केलेली, तसं आम्हाला वरतून कोणताही आदेश आलेला नाही. आदेश आला त्याचं आम्ही पालन करू, नाही तर आम्ही आमची स्वबळाची तयारी केलेली आहे.
अधिकाऱ्यांसाठी आयोगाच्या परवानगीशिवाय बदल्या निषिद्ध. शासकीय संसाधनांचा प्रचारासाठी वापर बंदी. नागरिकांसाठी सूचना: सभा, मिरवणुकीत गोंधळ टाळावा, प्रलोभन स्वीकारू नये. मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचारबंदीचे पालन करावे.